नमस्कार पशुपालक बंधूंनो, हे आहेत मयूर धमाळ, राहणार निंबळक फटा, तालुका फलटण, जिल्हा सातारा. यांनी गोविंद डेअरीच्या गोविंद कामधेनू वंशसुधार योजनेमध्ये भाग घेतला आणि त्यांच्या गोठ्यामध्ये त्यांनी आज चक्क उच्च गुणवत्तेच्या व अधिक दुग्ध क्षमतेच्या आठ कालवडी तयार केल्या आहेत. आज ते त्यांच्या गोठ्यामध्ये उत्तम पद्धतीनं ब्रीडिंग करतात. तसे ते गोविंद डेअरीकडून पुरवल्या जाणाऱ्या सिमेंटचा वापर करतात. त्यांच्या गोठ्यामध्ये ते उत्तम पद्धतीनं कालवडींचं संगोपन देखील करतात. आज ते ब्रीडिंग करून अतिशय तंत्रशुद्ध पद्धतीनं पशुपालन व दुग्ध व्यवसाय करतायत. त्यांना गोविंद कामधेनू वंशसुधार योजनेचा काय फायदा झाला आहे आणि त्यांनी या आठ कालवडी कशा पद्धतीनं तयार केल्या आणि त्यांची जोपासना कशा पद्धतीनं केली हे आज आपण त्यांच्याकडून ऐकूयात. चला तर मग.
नमस्कार, माझं नाव मयूर लक्ष्मण ढमाळ, राहणार निंबळक नाका, तालुका फलटण, जिल्हा सातारा. निंबळक नाका इथे माझा सोळा जनावरांचा मुक्त संचार गोठा आहे. आज तीन वर्ष झाले मी ब्रीडिंगवर काम करतोय. तीन वर्षापासून आपल्या तत्का सध्या गोट्यात सोळा जनावरांमधील आठ कालवडे गोविंद कामधेनू वंश सुधार योजनेअंतर्गत तयार झालेले आहेत. त्यामध्ये आपण ते गोविंदचे जे चांगले क्वालिटी प्रत्येकच सिमेंट गोविंद चांगलंच उपलब्ध करतं. त्यातील आपण आता आपल्या गोट्यात आरमाडा सिमेंटचे दोन कालवड आहेत, आम्रपाल सिमेंटचं एक आहे, पन्नास झिरो अठ्ठावन्न सिमेंटचं एक आहे, अंगराज सिमेंटचं दोन कालवड आहेत आणि स्पाईक आणि ब्रूट असे दोन कालवड, टोटल मिळून आठ कालवड आपल्याकडे आहेत. आठ वासरामध्ये आपले जवळपास तीन कालवड गाभण चेक आहेत. तिन्ही कालवड जे एबीएस झिक सिमेंटने गाभण आहेत तीन तीन महिन्याची आणि दोन कालवड आता ए आय केले, ते एका कालवडाला एक महिना झाला ए आय केलेला. आता एक एक पंधरा वीस मिनिटापूर्वी एक ए आय केलं आम्रपाल काय ती पन्नास झिरो एकाहत्तर जर्सी सिमेंट. मागील दोन महिन्यात आपल्या गोट्यात पन्नास झिरो अठ्ठावन्न आणि अंगारा सिमेंट असे दोन सिमेंटचे का कालवडी जन्माला आलेले आहेत. आपण बघू शकता कालवडींची वाढ चांगल्या बऱ्यापैकी चांगली होत आहे. सिमेंट चांगलं जर का वापरलं तर कालवड जन्मताना चांगलं सुदृढ जन्मतं आणि त्यांची वाढ पण चांगली होते. प्रत्येक शेतकऱ्यानं आपापल्या गोट्यात कालवडी घरचे तयार करणे फार गरजेचं आहे. कारण दहा गायी जर का सांभाळत बसण्यापेक्षा दहा गायीचं पंधरा पंधरा सोळा सोळा लिटर काढत बसण्यापेक्षा एकाच गायीपासून तीस ते पस्तीस लिटरची गाय तयार करून त्यापासून उत्पन्न आपण कमी खर्चात जास्त उत्पन्न किंवा कमी गायींमध्ये जास्त दूध काढू शकतो. त्याचा आपल्याला निश्चित फायदा होणार आहे ना. आपण सर्वांनी गोविंद कामधेनू वंश सुधारा योजनेत सहभागी होऊन आपल्या गोट्यात चांगलं ब्रीड तयार करून कमी गायींमध्ये जास्त दूध कसं काढता येईल याचा जर का विचार केला किंवा याचा जर का उपयोग कामधेनू वंश सुधारा योजनेचा केला तर आपल्याला निश्चित फायदा या गोष्टीचा होणार आहे. मलाही या कामधेनू वंश सुधार योजनेचा भरपूर फायदा झाला. आता आपण बघू शकता की माझ्या गोट्यात जवळजवळ आठ गाया कालवडी तयार आहेत. प्रत्येक कालवडी पहिल्या वेताला पंचवीस ते तीस लिटर कॅपॅसिटी ॲव्हरेज मिल्क सरासरी देऊ शकते अशी तर कालवडी प्रत्येक तयार आहे. आणि आप तुम्ही पण तुमच्या कालवडी गोट्यात चांगल्या सिमेंट गोविंदच्या कामधेनू वंश सुधार योजनेच्या अंतर्गत मिळणारे चांगले सिमेंट वापरून तुमच्या गोट्यात चांगल्या कालवडी तयार करू शकता आणि त्याचा तुम्हाला निश्चितच फायदा होणार आहे. मला तर शंभर टक्के झाला, तुम्हाला पण होणार.